फक्त दोन चमचे दहीचा वापर करून अगदी दहा मिनिटात बनवलेला हा व्हेज पुलाव, त्यामध्ये सगळ्या भाज्यांचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे एकदम चवीला भन्नाट लागतो. आणि कोशिंबीर आणि थोडंसं दही घेऊन खाल्लात ना तरी बस आहे. सगळ्या भाज्या आहेत तोपर्यंत एकदा नक्की करून बघा असा पुलाव हा. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हा जो मी पुलाव करणार आहे त्यासाठी इथे मी तिबार बासमती तांदूळ घेतले आहेत आणि हे दहा मिनिटं अगोदर धुवून ठेवायचं, म्हणजे भात छान मोकळा आणि लांब होतो. त्यासाठी मी इथे दीड वाटी तांदूळ घेतले आहेत. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले तेच प्रमाण ठेवणार आहे. धुवून स्वच्छ भिजत ठेवते आहे. तोपर्यंत आपण इथे सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. त्यामध्ये फ्लॉवर, वाटाणे म्हणजेच मटार, तुरीचे दाणे, गाजर आणि बटाटी आणि कांदा दोन लांब चिरून घेतले आहेत. एक लिंबू घेतले आहे. ह्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या लिंबाचा मी काय उपयोग करते ते पुढे दाखवणारच आहे. आता त्यामध्ये फक्त मी दोन चमचे दही वापरणार आहे. दह्याने खूप छान अशी चव येते ह्या पुलावाला. एकदा दह्याचा वापर करून असा पुलाव करून बघा, खूपच भन्नाट लागतो आणि चवीला जबरदस्त लागतो. आता ह्या सगळ्या भाज्या मी धुवून स्वच्छ करून घेतल्या आहेत. एका कुकरमध्ये मी तेल टाकून घेते. चार चमचे इथे मी तेल टाकून घेतलं आहे आणि कांदा आपण चांगला हा पातळ चिरून घेतला आहे, तो आधी परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा, गुलाबी रंग आला की मग यामध्ये सगळे मसाले टाकायचे. आधी मी खडे मसाले टाकून घेते आहे. त्यासाठी दालचिनीचा एक तुकडा, दोन मसाला वेलची आणि हिरवी वेलची दोन तोडून टाकली आहेत मी, लवंग दोन टाकली आहेत. इथे मी मिरीचा वापर केला नाही आहे. दोन तमालपत्र हे टाकून घ्यायचं. पुलावमध्ये मिरी वगैरे वापरलात ना की ते खाताना तोंडात येतं आणि मुलांना मग कंटाळा येतो खायला. आता आपला कांदा पण छान परतून गेला आहे. आता इथे मी हिरवी आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकून घेते. याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड करून ठेवला आहे, तुम्ही बघितला नसाल तर नक्की जाऊन बघा. इथे मी आलं लसूण, हिरवी मिरची, ओली कोथिंबीर टाकून हे मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. चांगलं परतून घ्यायचं, याने पण चव छान येते. आणि एक चमचा मी इथे मीठ टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. दीड वाटी तांदूळ आहेत म्हणून मी एक चमचा आणि थोडंसं मीठ असं टाकून घेतलं आहे. ह्या आधी कांद्यामध्ये टाकल्यानंतर कांदा छान भाजला जातो मीठ टाकल्यामुळे. असं फोडणीमध्येच मीठ टाकल्यामुळे सगळ्या भाताला आणि भाज्यांना पण मीठ चांगलं लागतं. पाव चमचा मी हळद टाकून घेतलं आहे आणि इथे मी मालवणी मसाला जो आपला घरचा साठवणीचा मसाला असतो तो दोन चमचे टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही टाकून घ्या. रंगासाठी कश्मीरी लाल तिखट मी एक चमचा टाकून घेतला आहे, त्यामुळे छान असा रंग येतो, तिखटपणा नाही आहे याला. आणि हे आधी चांगलं परतून घ्यायचं. कांद्यामध्ये हा मसाला चांगला भाजला पाहिजे अशा प्रकारे. हे सर्व करत असताना गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर मसाला पटकन आपला जळला जातो आणि मग वास खराब येतो जळल्यासारखा.
आता आपण दोन चमचे दही टाकून हा पुलाव करणार आहोत. त्यामुळे बघा इथे मी दही मसाल्यात टाकून घेतले आहे. स्लो गॅस करूनच हे दही परतून घ्यायचं, नाहीतर दही गरम तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये टाकल्यामुळे फाटलं जातं आणि मग चव एकदम खराब लागते. स्लो गॅसवर आधी हे चांगलं परतून घ्यायचं. असं एकदा नक्की करून बघा, भात छान लागतो हा. आता आपण ज्या भाज्या धुवून आणि कापून ठेवल्या आहेत त्या एक एक करून टाकून घ्यायच्या. इथे बघाल तर मी बटाटी, मटार आणि जे तुरीचे दाणे आहेत ते अगोदर टाकून परतून घेते आहे मसाल्यामध्ये. आपण जो फ्लॉवर घेतला आहे तो उशिरा टाकायचा, कारण फ्लॉवर हा पटकन शिजला जातो, म्हणून आपण हे थोड्या वेळाने टाकायचं. आधी हे चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. त्यामध्येच मी गाजर टाकला आहे. ह्या भातामध्ये किंवा ह्या पुलावमध्ये टॅमॅटोचा वापर करायचा नाही, टॅमॅटो टाकल्यामुळे चव बिघडून जाते. आता सगळ्या भाज्या शिजल्यानंतर थोड्याशा परतल्यानंतर आपण फ्लॉवर जो कापून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आणि पुन्हा अगदी दोन मिनटं हे भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या. अशा भाज्या परतून घेतल्यामुळे छान असा मसाला त्याला कोट होतो आणि चवीला पण खूप छान लागतात. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले त्याच वाटीने अगदी बरोबर डबल पाणी घ्यायचं. म्हणजे मी दीड वाटी तांदूळ घेतलेले त्याप्रमाणे इथे तीन वाटी मी पाणी टाकून घेते आहे. पाणी आधी टाकून घेतल्यानंतर भाज्या पुन्हा एकदा चांगल्या हलवून घ्यायच्या आणि इथे थोडंसं झाकण ठेवून आधी छान असं पाणी उकळून घ्यायचं. बघू शकता चारी बाजूने पाणी उकळलं गेलं आहे. असं पाणी उकळल्यानंतरच आपण जो तांदूळ धुवून ठेवले आहेत बासमतीचे ते टाकून घ्यायचे. असं उकळी आल्यानंतरच तांदूळ टाकून घ्यायचे. जर उकळी न येता तुम्ही तांदूळ टाकला तर भात चिकट होतो किंवा आतल्या आत ते तांदूळ तुटले जातात, म्हणून छान आधी पाण्याला उकळी आणून घ्यायची. सगळे तांदूळ मी टाकून घेतले आहेत बासमतीचे आणि पुन्हा एकदा ढवळून घेते. एकदम सोप्या पद्धतीने हा भात तयार होतो. कधी आपण कंटाळून आलो तर असा भात एकदम झटपट तयार होतो. आता अर्ध लिंबू मी इथे टाकून घेते. ह्या लिंबाने छान असा मोकळा भात तयार होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे पचायला पण एकदम हलका होऊन जातो. एखाद्या वेळेस तुम्हाला जेवण करायचा खूपच कंटाळा आला असेल ना, त्यावेळी हा झटपट असा पुलाव करून बघा, एकदम छान होतो. दोन हिरव्या मिरच्या मी अशा टाकून घेतल्या आहेत, चव पण चांगली येते आणि लागतात पण खूप छान. अगदी तीन शिट्ट्या करून हा भात मी काढून घेते. एकदम गरम गरम असताना हा बघा किती छान दिसतो आहे. सगळे तांदूळ असे मोकळे झाले आहेत आणि सगळ्या भाज्या पण छान अशा शिजून गेल्या आहेत. एकदम जवळून बघाल तर एकदम छान असा हा भात शिजला आहे. भात काढताना काट्या चमच्याचा वापर करायचा, म्हणजे तांदूळ तुटले जाणार नाही किंवा एकदम चिकट होणार नाही भात. ज्यावेळी तुम्हाला आमटी, भात, भाजी बनवायचा खूपच कंटाळा येईल ना, त्यावेळी हा एकदा नक्की करून बघा. दोन चमचे दह्यामुळे ह्याची चव एकदम खूपच भारी लागते. मुलांना पोटभर द्यायला पण चांगलं आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला कमी वेळात हा भात तयार होतो. ह्या भातावर बाकी काही नसेल तर फक्त कोशिंबीर म्हणजे सलाड असेल आणि थोडंसं दही असेल तरी बस झालं. ह्या सलाडवर मी थोडंसं मीठ टाकून घेतले, गाजर, काकडी, टॅमॅटो, कांदा चिरून घेतलाय आणि अर्धा लिंबू पिळून घेतलाय, त्यामुळे चव पण चांगली लागते. आता हे मिक्स करून झटपट असं खायला घेऊया. चला मग हा भात कसा झाला तो नक्की कमेंट करून सांगा किंवा हा पुलाव कसा झाला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.